शिवाजी महाराज की जय.
पार्टीचं का थांबे स्टॉप करून दे.
साम्राज्य पाहिले, त्या मातीने स्वातंत्र्याच्या ठिणगीला इथेच जन्म दिला, इथेच शहाजींनी पराक्रम दाखवला.
मान्य नगरसेवक मी सौवंदना प्रदीप भैया पाटील नगराध्यक्ष तसेच नगरसेवक प्रदीप भैया पाटील यांच्या वतीने व सर्व सन्मान्य नगरसेवकांच्या वतीने आपल्या सर्वांचे जाहीर आभार, जाहीर आभार, जाहीर आभार. छत्रपती शिवाजी महाराज की
जय. भाऊ भैया भाऊ कुठे असतील त्यांनी कृपया स्टेजकडे यायची कृपा करावी.
आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने शिस्तबद्ध हा कार्यक्रम संपन्न झाला. प्रत्येकाला न्याय देण्याचा प्रयत्न प्रदीप भैया यांनी निश्चितच केला आणि या सोहळ्याच्या निमित्तानं आपण आलात तेव्हा माननीय प्रदीप भैया पाटील आणि त्याचबरोबर प्रथम लोकनियुक्त नगराध्यक्ष वंदनाताई पाटील आणि सर्व टीमच्या वतीनं
प्रत्येकाचे आम्ही मनापासून ऋण व्यक्त करतो आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्वच मान्यवरांना या ठिकाणी न्याय देता आला नसेल तर या सर्वांचे आम्ही आयोजकांच्या वतीनं मनपूर्वक दिलगिरी व्यक्त करतो आहोत. कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित प्रत्येकाचे मनपूर्वक धन्यवाद, प्रत्येकाचे ऋण व्यक्त करतो आहोत. एक ऐतिहासिक सोहळा आज या ठिकाणी संपन्न झाला. मनपूर्वक आभार. संतोष मते आणि माझ्या सहकारी गायत्री मस्के दिलेल्या संधीबद्दल धन्यवाद व्यक्त करतो आहोत.
नगरसेवक प्रदीप भैया पाटील, सर्व मुस्लिम समाजाचे बांधव आपल्यासाठी इथे स्टेजवर थांबलेले आहेत. कृपया आपण 2 मिनिटासाठी स्टेजवर येण्याची कृपा करावी. प्रदीप भैया पाटील.
एकाच वेळेस व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर मंडळींचा हा अभूतपूर्व सोहळा होत असताना सन्मान होतोय, सत्कार होतोय.
उपस्थितांना विनंती, जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या सर्व मान्यवरांचा या जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये सन्मान करूया. अभूतपूर्व असा हा सोहळा आणि या सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी आपण सर्वच मान्यवर मंडळी, सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. सर्वांना मोदीजी खैरे यांच्या शुभ हस्ते या सन्मानाचा आपण स्वीकार करावा ही नम्र विनंती.
संत पूजन या ठिकाणी यानंतर होणार आहे. शाक्यपुत्र अमृतानंद बोधी.
आपण सन्मान देण्यासाठी आणि मान्यवरांनी सन्मान स्वीकारण्यासाठी उपस्थित राहायचं.
शिवतीर्थ लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं आलेल्या मान्यवरांना छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू. खरं तर आमचा
या ठिकाणी होतो आहे. यानंतर माननीय आमदार कैलासजी पाटील साहेब आपला सन्मान या ठिकाणी होईल. माजी आमदार कैलासजी पाटील साहेब यांना मान्यवरांना विनंती आहे, उपस्थितांना विनंती आहे, जोरदार टाळ्यांच्या गजरा.
धन्यवाद. तुम्हा सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या सोहळ्याला अधिकच आनंद प्राप्त. आपण स्वागत करूया.
महाराष्ट्राच्या कुलदैवत कुलस्वामिनी आई तुळजा भवानी, श्री राष्ट्रमाता राजमाता आई जिजाऊ साहेब, स्त्री शिक्षणाच्या अधिदेवता सावित्रीबाई फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि न भूतो न भविष्यती असे स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज या सर्व महापुरुषांना मी प्रथम अभिवादन करते. आजच्या शिवजयंती उत्सव सोहळ्यात उपस्थित असलेले सरलाबेटचे मठाधिपती महंत रामगिरी महाराज, भंतेजी शाक्यपुत्र अमृतानंदी बोधी, मौलाना युसुफ, मौलाना मुख्तार फैजी, गंगापूर खुलताबाद मतदारसंघाचे आमदार माननीय श्री प्रशांतजी बंब साहेब, तसेच संभाजीनगर जालना विधान परिषदेचे आमदार माननीय श्री अंबादास दादा दानवे साहेब, तसेच माजी श्री कैलास रावजी पाटील साहेब, तसेच माजी आमदार तसेच संभाजीनगर जिल्हा परिषदेचे शिक्षण व आरोग्य समितीचे सभापती माननीय श्री अविनाश पाटील गलांडे, तसेच औरंगाबाद जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय श्री किरण पाटील डोणगावकर आणि आज सकाळपासून ज्यांनी social media, electronic media, print media चालू ठेवली असेच आमचे सर्व पत्रकार बांधव आणि शिवजयंती उत्सव मोठ्या अखंडपणे पार पाडण्याची जबाबदारी घेतलेले आमचे सर्व आयोजक आणि ज्यांच्या पाठिंब्यामुळे मी आज इथे उभे आहे असे माझे सर्व बंधू आणि भगिनींनो, मी तुमचे सर्वांचे मनापासून शब्दसुमनाने स्वागत करते. आपल्या सर्वांचे भाग्य थोर आहे की हा शिवजयंती अश्वपती जळपती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान चैष्टिक न्याय अलंकार मंडित सुवर्ण सिंहासनाधीश्वर क्षत्रिय कुलावध्वंस प्रौढ प्रताप पुरंदर महाराज धीराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.
धन्यवाद ताई.
सर्वांतर्फाचे विचार माझे मित्र अंबादास भाऊ दानवे हे आपल्याला मार्गदर्शन करतील.
छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं लोकार्पण ते परम आदरणीय महंत शांतिगिरीजी महाराज, सर्व विविध धर्माचे सर्व मान्यवर, माझे सहकारी प्रशांतजी बंब, कैलासजी पाटील, अविनाश पाटील, किशोर पाटील, किरण पाटील, शिवाजी महाराज की जय. भवानी. थोडं शांत बसा आता. अर्थानं या ठिकाणी या भव्य अशा स्मारकाचं लोकार्पण होत आहे. नगरपालिकेच्या कामकाजाचा आढावाही नगराध्यक्षांनी आणि भैयांनी, राजांनी वेगवेगळ्या वास्तू बांधलेल्या आहेत. छत्रपती शिवरायांनी काय निर्माण केलं? तर मी एवढं सांगेल, या मराठी मातीत जन्मलेला छोटासा मुलगा जरी असला तरी त्याला छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणायचं शिकवावं लागत नाही. जो स्वाभिमान आहे, जो राष्ट्राभिमान आहे, तो छत्रपती शिवरायांनी मनामनात रोमा रोमात निर्माण केलं आणि हे छत्रपती शिवरायांनी 400 वर्षानंतर सुद्धा आजही आपल्या मनात ठेवलेलं आहे. आणि म्हणून ही वास्तू आज होती, हे जे शिवतीर्थ इथं होतंय, छत्रपती शिवरायांचं स्मारक इथं होतंय, खऱ्या अर्थानं आपल्याला मार्गदर्शक आहे. जाता येता बघितलं, छत्रपती शिवरायाकडे बघितलं, छत्रपती शिवरायाची राज्य पद्धती असेल, छत्रपती शिवरायाची न्याय पद्धती असेल, छत्रपती शिवरायाचं सर्व धर्माप्रती असणारी भावना असेल, छत्रपती शिवरायाची रयतेच्या प्रती असणारी भावना असेल, तर ही आजही 400 वर्षानंतर सुद्धा तीच वृत्ती राज्यकर्त्यांची असली पाहिजे. ही भूमिका आज आपण सगळ्यांनी घेतलेली आहे.
भैया पाटील, जिन्होंने तमाम मजहब के लोगों के साथ लेकर, पूरों को लेकर जो काम किया है, ये भी हम उनका शुक्रगुजार हैं, क्योंकि जैसे हमने कब्रिस्तान का मामला हो, 2 तारीख के दिन पहले भी बात आ चुकी है आप लोगों के सामने कि 2 तारीख के दिन हमने धरना दिया था नगर पालिका में, लेकिन भैया साहब ने कहा था कि भाई हम जो है 15 दिन के अंदर वो काम को जो है मंजूरी लेकर आए।
एक होकर जहां को बताते रहे, लाख दुनिया हमें वरगलाती रहे. एक होकर जहां को बताते रहे, लाख दुनिया हमें वरगलाती रहे. मस्जिदों की अजानें सलामत रहे, मंदिरों के दिए जगमगाते रहे. सबसे ज्यादा मैं आप सबका शुक्रगुजार हूँ. मुझे ज्यादा बात तो नहीं करना है, 2 मिनट में मुझे बांध दिया गया है, वरना दिल में बहुत कुछ है. मैं एक बात कहना चाहूंगा, इस खुशी के
सर्व विचार मंचावर महंत रामगिरीजी महाराज, मौलाना, फादर आणि सर्व राजकीय, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व मान्यवर आणि या कार्यक्रमाचे आयोजक वंदनाताई प्रदीप पाटील व आमचे आयुष्यमान प्रदीप भैया पाटील व सर्व सन्माननीय नगरसेवक, नगरसेविका, बहुजनाच्या बहुजन जर कोणी लावत असेल तर त्याचे हात कतन केले जातील असे रयतेला ठणकावून सांगणारे रयतेचे राजे कुलवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांच्या या जयंतीच्या निमित्तानं अश्वरूढ या पुतळ्याचं गंगापूर शहरामध्ये संपूर्ण राज्य कसं चालवावं, शेतकऱ्यांसोबत कसे व्यवहार करावे याचे निश्चितच संपूर्ण राज्यकर्त्यांना जाणीव व्हावी, त्यासाठी या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण या प्रसंगी आपल्या या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा करून तुम्हा सर्वांच्या प्रती सद्भावना मंगलकामना व्यक्त करत असताना ज्यांनी या कार्यक्रमासाठी मला निमंत्रित केलं त्या सर्वांच्या प्रती सद्भावना मंगलकामना व्यक्त करतो. धन्यवाद.
सर्वदा सर्व कार्येषु नास्ति तेषां मंगलम तेषां मध्ये भगवान मंगलाय मंगलम. ओंकार बिंदु संयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदः मोक्षदश्चैव ओंकार तत्र चिंतन. शिवतीर्थ लोकार्पण सोहळा, या शिवतीर्थ लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित सर्व मान्यवर, माननीय आमदार प्रशांतजी बंब, अंबादास दानवे साहेब, माजी आमदार कैलास पाटील, या ठिकाणी इथे अमृतानंद मोदीजी, सर्व उपस्थित असणारे मौलाना, सभापती अविनाश पाटील गलांडे, माजी सभापती संतोष पाटील जाधव, किरण पाटील डोणगावकर आणि या कार्यक्रमाचे आयोजक नगराध्यक्षा सौ वंदना प्रदीप पाटील, उपनगराध्यक्षा मंगलताई अर्जुनसिंग राजपूत, सर्व नगरसेवक, नगरपालिका गंगापूर शहर, त्याचप्रमाणे सर्व इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया प्रतिनिधी, सर्व शिवप्रेमी आणि भैया पाटलांना मी विशेष धन्यवाद देईन की अशा प्रकारे सुंदर भव्य अशा प्रकारची जागा आपल्याला उपलब्ध करून आणि सुंदर शिवतीर्थ या ठिकाणी आणि निर्माण केलेला आहे. या लोकार्पण सोहळ्याकरता आपण सर्व उपस्थित आहात. आज शिवजयंती आहे. छत्रपती शिवरायांचा जन्म इसवी सन 1630 मध्ये झाला. 19 फेब्रुवारी 1630. महापुरुष हे आपोआप जन्माला येत नाही, त्यांना घडवण्याचं कार्य जिजाऊ मातेने केलं. भवानी मातेची विशेष कृपा त्यांच्यावर होती. नवे नवे शिवरायांना भगवान शिवाचा अवतार मानले गेले. शिवचरित्रामध्ये काही ठिकाणी असा उल्लेख आहे की भगवान शिव जिजाऊ मातेच्या आणि शहाजी राजांच्या, शहाजी महाराजांच्या स्वप्नात येऊन सांगितलं, जिजाऊ मातेला सांगितलं की तुमच्या उदरी जन्माला येणार आहे. जय भवानी. छत्रपती शिवरायांना जिजाऊ मातेने घडवलं. असे अनेक उदाहरणं कल्याण मासिकामध्ये तो प्रसंग आलेला आहे. बेतात्रेंबरोबर युद्धाचा प्रसंग होता. एक चिनी सैनिक घायाळ होऊन पडलेला.
अतिशय घायाळ झालेला होता. या भारतीय सैनिकांनी पाहिलं, या दया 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 धर्म का मूल है, पाप मूल अभिमान. धर्म शब्दाची व्याख्या आहे. परहित सरिस धर्म नाही भाई, पर पीडासम नाही अधमाई. दुसऱ्याचं हित करणं हाच धर्म आहे, दुसऱ्याचं अहित करणं हा अधर्म आहे. कोणी जर दुसऱ्याचं अहित करण्याचा विचार करीत असेल तर अहित करणार जो व्यक्ती असेल तो धर्मी असू शकत नाही, तो अधर्मीच आहे. तात्पर्य, तो चीनी सैनिक घायाळ झालेला होता. भारतीय सैनिकांनी पाहिलं, दया आली आणि त्या भारतीय सैनिकाचं थर्मासमध्ये चहा होता, त्याने तो चहा ओतला आणि खाली वाकला, लीजिए भाई चाय दीजिए. किती अत्याचार केले. प्रत्येकाने आपल्या धर्माचं पालन करावं, कुठल्याही धर्माला विरोध करू नये, विरोध नसावा. परंतु धर्माच्या नावाखाली जर कोणी विरोध करीत असेल तर अशा लोकांना ठेचण्याचं सामर्थ्य शिवरायांमध्ये होतं आणि ते आपल्यातही असलं पाहिजे तरुणांमध्ये. केवळ शिवजयंती साजरी करणं महत्वाचं नाहीये. ज्या धर्मामध्ये, ज्या संस्कृतीमध्ये आपण वावरतो त्या संस्कृतीचा आपला स्वाभिमान असला पाहिजे आणि तो प्रत्येकाला असला पाहिजे. पण दुसऱ्या संस्कृतीचा आदरही आपल्यामध्ये असला पाहिजे. हे जरी सत्य असेल तरी आपल्या संस्कृतीला कोणी आघात करण्याचा प्रयत्न करीत असेल तर त्याला ठेचण्याची क्षमता आपल्यामध्ये असली पाहिजे. धर्माच्या नावाखाली चुकीच्या पद्धतीने समाजामध्ये विकृती पसरवण्याचा एखादा मनुष्य कार्य करीत असेल तो कुठल्याही धर्माचा असेल, कुठलेही धर्म सांगत नाही. भगवान कृष्णाने अर्जुनाला युद्ध करायला सांगितलं. आमचं शास्त्र सांगतं समोर राहील हा आदर्श आपण डोळ्यासमोर ठेवावा, आदर्श जीवन जगावं, व्यसनापासून दूर राहावं. शिवरायांच्या जीवनातून हे आपण शिकायचं आहे. आपल्या विचारामध्ये दृढता असावी, निर्व्यसनता असावी, निर्णय क्षमता, विवेक बुद्धी असावी आणि दया असावी. पण दयाभाव असताना अन्याय सहन करणं हे सुद्धा मोठं पाप आहे बरं का. अन्याय करणारा जेवढा पापी असतो तेवढा अन्याय सहन करणारा आहे. त्याबद्दल मी पुन्हा आपल्याला धन्यवाद देईल, आशीर्वाद देईल आणि या ठिकाणी वाणीला विश्राम देईल.
धन्यवाद. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये महाराजांचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करूयात. सर्वांना आहोत कार्यसम्राट प्रदीप भैया पाटील आणि सौ वंदनाताई प्रदीप पाटील यांनी जे केलेलं काम आहे हे व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला अगदी थोड्याच वेळामध्ये बघायचं आहे. पण तत्पूर्वी आपण ज्या क्षणाची आतुरतेनं वाट पाहत होतात असा क्षण आता येऊन ठेपलाय. शिवतीर्थ लोकार्पण सोहळा आपल्याला बघायचा आहे. आपण वरती बघायचं आहे महाराजांकडे. आणि आता
सगळ्यांनी जागेवर खाली बसायचंय आणि आपली मान, ताट मान आणि नजर असणार आहे पुन्हा.
एकदा शिवतीर्थाकडे कृपया सगळ्यांनी जागेवर खाली बसायचंय.
उपस्थित असणाऱ्या प्रत्येक नागरिकांना विनंती करण्यात येते की कोणीही जागेवर उठायचं नाही. आपण जर जागेवर उठलात तर आपल्याला ह्या नेत्रदीपक सोहळ्याचा लोक पाहणी पण करता येणार नाही.
निश्चितच.
हा नेत्रदीपक सोहळा जर आपल्याला बघायचा असेल तर आपण आपापल्या जागेवरच या ठिकाणी स्थानापन्न होऊन बघायचं आहे.
आणि हा सोहळा
पुढील सूत्र, सर्वांना विनंती आहे, आपापल्या जागीच आपण थांबायचं आहे आणि फक्त तिकडे नजर आपली असेल, प्रत्येकाला विनंती.
आणि चबुतऱ्याजवळ इतर कुणीही गर्दी करणार नाही. या ठिकाणी विनंती करत आहोत व्यासपीठावरील संत महंतांना, सरळपीठाचे मठाधिपती गुरुवर्य महंत रामगिरीजी महाराज, त्याचबरोबर शाक्यपुत्र अमृतानंद बोधी, फादर विल्फ्रेड सल्दाना आणि मौलाना युसुफ आणि मौलाना मुख्तार फैजी या संत महंतांच्या शुभ हस्ते खरं तर शिवतीर्थाचे लोकार्पण होईल. संतांना विनंती करत आहोत, कृपया आपण चबुतऱ्याजवळ प्रस्थान करावे.
ज्या मान्यवरांचा नामोल्लेख केलाय आपल्याला विनंती आहे आपण त्या ठिकाणी जाऊन शिवतीर्थाचा लोकार्पण सोहळा आपल्या शुभ हस्ते संपन्न होणार आहे.
आणि महाराष्ट्र राज्यामध्ये संपूर्ण जनता खरं तर या शिवतीर्थ लोकार्पण सोहळ्याचा आनंद घेत आहे.
सर्वांना विनंती,
आणि आपण
महाराजांच्या शुभ हस्ते आणि इतर सर्व मान्यवरांच्या शुभ उपस्थितीमध्ये हा लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. या घटनेकडे आपली नजर लावायची, वरती बाजूला आपण बघायचंय छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ असा पुतळा आणि या अश्वारूढ अशा पुतळ्याचं शिवतीर्थाचं लोकार्पण या ठिकाणी संत साधू संत महंतांच्या मान्यवरांच्या शुभ हस्ते होत आहे.
आणि लोकार्पण सोहळा संपन्न होत असताना इंटरनेटच्या युगामध्ये अध्यात्माच्या साथीनं आध्यात्मिक पद्धतीनं आधुनिक पद्धतीनं हा लोकार्पण सोहळा संपन्न होत आहे. रिमोटच्या माध्यमातून संतांच्या शुभ हस्ते या ठिकाणी शिवतीर्थ लोकार्पण सोहळा संपन्न होत आहे. आधुनिक पद्धतीनं रिमोटच्या मदतीनं पहिला देवा त्या देवाला ज्यांच्यामुळे मंदिरात देव आहे, इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा एकच राजा म्हणजे रयतेचा आम्हा सगळ्यांच्या तनामनात असणारा छत्रपती शिवाजी महाराज. या ठिकाणी रिमोटच्या सहाय्यानं, रिमोटच्या मदतीनं खरं तर लोकार्पण
रिमोटच्या सहाय्याने या ठिकाणी लोकार्पण सोहळा होतोय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जिजाऊचा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
हात उंचावून जोरदार टाळ्या वाजवायच्या. आपले हात उंचावून जोरदार टाळ्या. छत्रपती शिवाजी महाराज की. सर्वांना सर्वांना विनंती, आपण पुन्हा आपापल्या जागी स्थानापन्न व्हायचंय. अजून कार्यक्रम आहे, अजून कार्यक्रम आहे, आपल्याला विनंती. संत संत आणि मान्यवरांना विनंती आहे, आपण पुन्हा एकदा व्यासपीठावर यायचंय. सर्वांना विनंती, आपण आपापल्या जागी स्थानापन्न व्हायचं. सर्वांना विनंती आहे, सर्वांना सर्वांना विनंती, आपण पुन्हा आपापल्या जागी स्थानापन्न व्हायचंय. सर्वांना विनंती, आपण आपापल्या जागी बसून घ्यायचंय. सर्वांना विनंती, आपण आपापल्या जागी बसून घ्यायचंय. आणि यानंतर या कार्यसम्राटांचा व्हिडिओ आपल्याला बघायचा आहे. सन्माननीय प्रदीप भैया पाटील, सन्माननीय वंदनाताई प्रदीप भैया पाटील यांनी केलेला कामाचा व्हिडिओ आपल्याला आता बघायचा आहे. हा व्हिडिओ आपण बघावा ही विनंती आहे. आपण आपापल्या जागेवर स्थानापन्न व्हा. छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा आणि हा लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न झालाय. मान्यवरांना विनंती, आपण आपापल्या जागी बसून घ्यायचं आहे.
संयोजकांना विनंती, आपण हा व्हिडिओ सुरू करायचा आहे. आमचे जे मित्र आहेत त्यांना विनंती, आपण व्हिडिओ सुरू करायचा आहे. शिवभक्तांना विनंती, आपण आपापल्या जागी बसून जायचं आहे. शिवभक्तांना मनामनात छत्रपती शिवराय आहे आणि या छत्रपती शिवरायांसाठी आपण या ठिकाणी उपस्थित झालात. छत्रपती शिवरायांचा हा अश्वारूढ पुतळा आणि या शिवतीर्थ लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात. आलेल्या सर्वांना
आठवावे रूप शिवरायांचा आठवावा प्रताप.
एका सूर्याचा अस्त होत असताना दुसऱ्या सूर्याचा जन्म झाला. जिजाऊ रूपी अंगाराच्या पोटी शिवबा नामक झंझावात जन्माले आणि मग आम्ही म्हणायला लागलो की किसी के पेट से सांप पैदा होता, किसी के पेट से सांप पैदा होता था, किसी के पेट से बाप पैदा होता था, मगर जिजाऊ वो तो ऐसी माँ थी यारो, जिसके पेट से जिसके पेट से।